आपल्यासोबत आहे माजी आमदार, सध्याचे अजित पवार गट राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष आनंदभाई ठाकूर. आनंदभाई ठाकूर, आपले तीन पक्ष एकत्र झाले, दोन्ही राष्ट्रवादी आणि शिंदे गट. त्यामध्ये आपले राष्ट्रवादीची नगरसेवकाची चार उमेदवार दिली होती घडियालातून, ते चारे चार उमेदवार हारले, तो कुठे कमी पडले तुम्ही?
नाही, तसं म्हणता येणार नाही कमी पडलं. चांगली मतं त्या लोकांनी मिळवली. असं कुठेच नाही मिळत का कोणाचं डिपॉझिट जप्त झालं किंवा काय. काही मताने त्या ठिकाणी फरकाने ते पराभूत झाले. पण आम्ही त्या ठिकाणी 4 सीट लढवत नव्हतो. खरं म्हणजे आम्ही ह्या ठिकाणी 12 सीट लढवत होतो. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आम्ही लढवत होतो. सगळीकडे आम्ही लक्ष देत होतो आणि त्यामुळे आता निवडणुकीनंतर पण निवडून आलेले 3 सदस्य डायरेक्ट राष्ट्रवादीमध्ये अजितदादा पवार गटामध्ये आलेत. त्याच्यातले खुताडे सरांना आज आम्ही इथे शहर अध्यक्ष म्हणून पण जाहीर केलेलं आहे. त्यामुळे आणि आमच्याकडे इथे डहाणूमध्ये दोन्ही राष्ट्रवादीमध्ये एवढा सलोखा आहे की कधीच एकमेकांबद्दल वेगळा पक्ष असा फरक राहिलेला नाही.
राज्यात शरद पवार आणि अजित पवारचा गट वेगळा झाला. शरद पवारचा नगर म्हणजे एक बहुत नेता, म्हणजे एक पीठ नेता, नेतृत्व करणारे पूर्ण महाराष्ट्रचे, तरी पण अजित पवार हे वेगळा झाला, त्याला थोडा धक्का बसला. पण तुम्ही डहाणूला युती केली, तो वरती मेसेज काय जाणार?
अनेक ठिकाणी असं घडलेलं आहे आणि आम्हाला वरच्या पातळीवरून सांगण्यात आलं होतं का स्थानिक पातळीवरती तुम्हाला जसं योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या आघाडी युती करू शकता. कारण वरती असं ठरलं नव्हतं का बा तिन्ही युतीतले जे पक्ष आहेत सत्तेतील ते सगळीकडे एकत्र लढतील. त्यामुळे अनेक ठिकाणी सगळी ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी युती आघाड्या झालेल्या आहेत. आणि पवारसाहेबांबद्दल म्हणाल तर पवारसाहेब आमचे आदरणीय आहेत, आमचे सगळ्यांचे त्या ठिकाणी नेतृत्व, त्यांच्या नेतृत्वावर त्यांच्या विचारांवरती विश्वास आहे. आणि अजितदादा हे कर्तबगार ह्या ठिकाणी नेते आहेत आणि त्यांचा आता वर्तमान काळामध्ये त्यांची महाराष्ट्राला गरज आहे म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर आहोत.
सध्या तुम्ही तुतारी आणि राष्ट्रवादीचं नेतृत्व तुम्हीच करतात?
आम्ही करतो असं म्हणता येणार नाही, पण शेवटी जी मंडळी इथे आहेत तुतारीमध्ये आणि तिकडे ती सगळी जुने माझे सहकारी आहेत, ज्युनियर आहेत, त्यामुळे ते प्रत्येक गोष्टीमध्ये माझा सल्ला घेतात आणि अनेक ठिकाणी आम्ही एकत्रित येऊन मग त्या बाकीच्या संस्थेच्या निवडणुका असेल काय असेल त्या ठिकाणी एकत्रित येऊन त्या ठिकाणी निर्णय घेत असतो.
तुतारीची 8 सीट आली, त्यामध्ये अजून एक कोप सीट बसणार. तो कोपमध्ये सध्या 3-4 नाव चर्चेत आहे, त्याच्यामध्ये मिहिर शाहचं नाव आघाडीवर आहे, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, असं आहे, योग्य वेळेला जेव्हा ह्याची चर्चा होईल त्यावेळेला ते एकमताने नाव जाईल आणि ते नाव दिलं जाईल, त्याची काय अडचण होणार नाही. कारण मला ह्या डहाणू नगरपालिकेचा जेव्हापासून डहाणू नगरपालिका स्थापन झाली 92ला, आमचे दादीशेठ इराणी नगराध्यक्ष झाले तेव्हाही मी तालुका अध्यक्ष होतो आणि तेव्हापासूनचा अनुभव आहे. इथे सगळे निर्णय एकमताने होतात.
ह्या डहाणू नगर परिषद निवडणुकीचा इफेक्ट जनता बँकमध्ये किती पडणार?
नाही, जनता बँक ही तशी राजकारणातला भाग नाही आहे. जनता बँकेमध्ये सगळे आम्ही एकत्र आलो होतो, कारण ती एक त्या ठिकाणी फायनान्शियल इन्स्टिट्यूट आहे आणि डहाणूच्या जडणघडणीमध्ये तिचा फार मोठा वाटा आहे त्या संस्थेचा आणि त्यामुळे तेथे योग्य लोक त्या ठिकाणी असावीत म्हणून निवडणुका न करता आपण त्या ठिकाणी एकत्रित एक पॅनल केलं. त्या पॅनलमध्ये शेवटी त्या चेअरमन म्हणून त्या ठिकाणी मिहीर शाह आणि भरत त्या पॅनलमध्ये होता, म्हणून त्या ठिकाणी तो व्हाईस चेअरमन झाला.
डहाणू नगर परिषद निवडणूक वेळी अशी तुमचा कॅन्डिडेट उमेदवार आणि जनता बँकचा संचालक भावेश देसाई राजीनामा देणार अशी चर्चा जोर धरून झाली होती.
नाही नाही, तसं काय माझ्या कानावर कधीच आलं नाही आणि भावेशने तसं काय असतं तर माझ्याशी चर्चा नक्कीच केली असती. माझा कार्यकर्ता आहे आणि जबाबदार माणूस आहे.
ओके, धन्यवाद तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल.
Thank you.